जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडत्या घर डॉट कॉम या मराठी यूट्यूब चॅनेलवर मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे टू बी एच केचा ब्युटिफुल असा फ्लॅट. फ्लॅट एकदा तुम्ही इकडे पाहून घ्या. आतमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला समोरच बिग साईजचा लिव्हिंग रूम दिलेला आहे. लिव्हिंग रूमला लागून मित्रांनो तुम्हाला दिलेला आहे फ्रेंच विंडो. तिथून तुम्ही पाहू शकता पूर्ण कॉम्प्लेक्स व्ह्यू आहे. खाली सर्व ॲम्युनिटीजसुद्धा इकडे तुम्हाला रेडी बघायला येऊन जातील, जसं की swimming pool, garden, club house, gym या सर्व ॲम्युनिटीज रेडी आहेत. एकदा ह्या साईडून सुद्धा लिव्हिंग रूम तुम्ही चेकआउट करून घ्या. ग्राउंड प्लस नाईनचा रेडी टू मूव्ह आला मित्रांनो हा प्रोजेक्ट आहे. राईट साईडला लिव्हिंग रूमच्या दिलेला आहे तुम्हाला किचन. किचन इकडे तुम्हाला ब्लॅक टॉप ग्रॅनाइटमध्ये बघायला येऊन जाईल. किचनमध्येच तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी सुद्धा जागा दिलेली आहे. खूप स्पेशियस किचन दिलेलं आहे. पाणी आणि लाईट इथे तुम्हाला चोवीस तास अवेलेबल आहे. पाणीसुद्धा तुम्हाला इकडे चोवीस तास अवेलेबल आहे. आणि इथून तुम्ही किचनमधून बघू शकता, समोर जे तुम्हाला दिसतंय ते माथेरानचं माउंटेन आहे. म्हणजे तुम्हाला माथेरान माउंटेन व्ह्यू आणि गार्डन आणि ॲम्युनिटीज व्ह्यू हे दोन्ही पण तुम्हाला या फ्लॅटमधून बघायला मिळून जातील. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूयात आता या फ्लॅटचं फर्स्ट बेडरूम. त्याला आपण चिल्ड्रन बेडरूमसुद्धा बोलू शकतो. त्याचीसुद्धा साईज तुम्ही बघितली तर खूप सुंदर साईजमध्ये तुम्हाला फर्स्ट बेडरूम दिलेला आहे. त्याची सिलिंग वगैरे वरती तुम्ही बघू शकता, प्लेनच इकडे दिलेली आहे. नेरळ स्टेशनपासून हा प्रोजेक्ट फक्त आणि फक्त सात ते आठ मिनिटाच्या चालत अंतरावर आहे मित्रांनो. पूर्णपणे रेडी टू मूव्ह प्रोजेक्ट आहे. ओ सी रिसूट आणि रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे. फर्स्ट बेडरूममधून सुद्धा मित्रांनो तुम्हाला इकडे ॲम्युनिटीज व्ह्यू दिलेला आहे. खाली गझेबो वगैरे सर्व तुम्हाला इकडे रेडी पोझिशनमध्ये बघायला येऊन जाईल. कॉम्प्लेक्स व्ह्यू आहे फर्स्ट बेडरूममधून सुद्धा. तुम्हाला ज्या डेली इसेन्शियल रोज लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व मित्रांनो तुम्हाला या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघायला येऊन जातील. स्टेशन, स्कूल, हॉस्पिटल, मार्केट हे सर्व तुम्हाला मित्रांनो इथे प्रोजेक्टच्या फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर बघायला भेटून जाईल. इकडे तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो तुमचं टॉयलेट, वेस्टर्न कमोड इकडे तुम्हाला लावून दिलेलं आहे. सेरा या ब्रँडच्या सर्व काही फिटिंग्स इकडे झालेल्या आहेत. सेराची फिटिंग इथे केलेली आहे पूर्णपणे. इकडे तुम्हाला मित्रांनो कॉमन वॉशरूमसुद्धा एक सेपरेट दिलेला आहे. त्यामध्ये सुद्धा वॉल टू वॉल टाईल्स आणि युनिक टाईल्स इकडे तुम्हाला बघायला येऊन जाईल. यामध्ये सुद्धा तुम्हाला वेस्टर्न कमोड दिलेले आहे. त्याच्या मागेच तुम्हाला तिकडे व्हेंटिलेशनसाठी विंडो, शॉवर फिटिंग, नल फिटिंग आणि आतमध्ये तुम्हाला वॉश बेसिनसुद्धा लावून दिलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पाहूयात या फ्लॅटचं सेकंड बेडरूम. फर्स्ट बेडरूमपेक्षा सेकंड बेडरूम तुम्हाला जास्त प्रशस्त बघायला येऊन जाईल. त्यालासुद्धा इकडे फ्रेंच विंडो दिलेली आहे मित्रांनो. तिथून सुद्धा तुम्ही एकदा व्ह्यू चेकआउट केलं तर तुम्हाला समजून जाईल की इकडे दिलेले आहेत पॉवर पॉईंट्स की इथून सुद्धा तुम्हाला ॲम्युनिटीज व्ह्यू मिळणार आहे. कॉम्प्लेक्स व्ह्यू, कॉम्प्लेक्स पण ॲम्युनिटीज व्ह्यू, खाली गझेबो, गार्डन, स्विमिंग पूल हे सर्व काही तुम्हाला इकडे रेडी दिलेलं आहे. फ्लॅटची किंमत राहणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त पंचवीस लाखामध्ये तुम्हाला हा फ्लॅट येऊन जाईल. टेन पर्सेंट तुम्हाला इकडे फक्त डाऊन पेमेंट करायचं, बाकीचं पूर्णपणे तुमचं बँक लोन होऊन जाईल. बँक लोन तुम्हाला कुठल्याही गव्हर्नमेंट नॅशनल बँकेतून अवेलेबल आहे. बाकी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर मी माझा नंबर व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे, दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. आतासाठी जय हिंद.